श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1992व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन कृष्ण द्वितीया, बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 23/3/1996, बैठक क्रमांक 194. परमपूज्य गुरुदेवांनी कै वा शांतीलाल काथेड यांच्या घरी 23/9/1990 रोजी झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी दिलेला अनुग्रह आशीर्वाद याचं मी पठण सुरू करीत आहे. आजच्या भागात परमपूज्य सद्गुरू या अनुग्रह आशीर्वादामध्ये पुढे म्हणतात, अवतारी पुरुष जन्माला येण्याचे पहिले कारण जर काय असेल तर ते धर्म सांभाळण्यासाठी जन्माला आलेले आहेत असा एक संकेत मानला जातो. आणि दुसरा धर्म मानवतेचा, की आपण मानव म्हणून जन्माला आल्यावर साधारण माणसांच्या स्वभावाची वा परिस्थितीची त्या व्यक्तीला जाणीव असावी की आपण सर्व एक आहोत. आपल्या सर्वांच्या ठिकाणी एकत्व आले पाहिजे. तसे पाहिले तर कुठलाही पंथ लक्षात घेतला तरी वास एकच असतो, परंतु मनुष्य जन्मात थोडंसं तो फार तर विचार करतो. मनुष्याला त्याने बुद्धी दिलेली असते, वाचा दिलेली असते, ह्याचा उपयोग त्याने व्यवहारासाठी न करता परमार्थासाठी करायचा. ज्या वेळेला आपण परमार्थ करायला लागतो त्यावेळेला व्यवहाराची बाजू आपोआप कळते.
जशी आपली सावली आपल्याबरोबर निरंतर असते.
आपल्या सावलीला आपण दूर करायचे ठरवले तरी ती अशक्यातली गोष्ट आहे. तसे धर्म सांभाळताना मानवता धर्म हा आधी सांभाळला पाहिजे. आणि ज्या धर्मात आपण जन्माला आलेलो आहोत तो धर्म सांभाळणे हे आपले मुख्य कार्य आहे. वस्तुतः धर्म हा एकच असतो, पण आपल्या आचरणाने तो आपल्याला भिन्न वाटतो. आपण काय करतो तर निरनिराळ्या प्रथेचं आचरण करतो आणि त्या आचरणानेच त्याला असे वाटायला लागते की वास्तविक धर्म दोन असावेत. धर्म आणि देव एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पुष्कळशा लोकांना या गोष्टीचे पूर्ण ज्ञान नसते. जो मानवधर्म आणि देव हे दोन बाजू मानतो किंवा धर्म स्वतंत्र मानायला लागतो त्याआधी त्याच्या बुद्धीत कुठेतरी दोष उत्पन्न झालेला असतो.
पुष्कळशा गोष्टी अशा आहेत की त्या आपल्या लक्षात येत नाहीत. म्हणून प्रत्येक मानवाने एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपण धर्माचे आचरण करतो त्यावेळेला आपल्याकडून कोणावर टीका होता कामा नये, कोणाची निंदा होता कामा नये. त्याबरोबर धर्म ही भावना आपल्या अंतःकरणात कायम वास करून असली पाहिजे. आजकालच्या काळामध्ये लोक जरी नास्तिकपणाच्या गप्पा मारीत असले तरी त्या पाठीमागे स्वार्थाची भावना असते. प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये धर्मभावना ही आहेच. फक्त धर्मभावनेचा ज्या वेळेला अतिरेक होतो त्यावेळेला मग तो तुझे माझे करायला लागतो. तर ही भावना जर एका व्यक्तीमध्ये आली तर माझ्या कल्पनेप्रमाणे तो फार मोठा दोष आहे. माणसांचे जे मन आहे त्याची उत्पत्ती अन्नाच्या द्वारा होते. आपण ज्या प्रकारचे अन्न सेवन करतो
व आपली संगती ज्या पद्धतीची आहे त्या संगतीच्या द्वारे माणसाच्या मनामध्ये मतभिन्नता येते.
ईश्वर हा एक मानल्यानंतर धर्म दोन असूच शकत नाहीत. धर्म आणि ईश्वर या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे इतक्यात मी तुम्हाला सांगितले आहे. जसे मनुष्य जन्माच्या कर्तव्यामध्ये आपल्या पुढे परमेश्वरानेच गुरु स्वरूपाचे अवतार धारण केलेले आहेत आणि त्या प्रत्येकाने धर्म ही भावना तुमच्या अंतःकरणामध्ये जशी तुम्ही ठेवाल तुमच्या शक्तीप्रमाणे ते कसे आचरता येईल ते प्रत्येक संताने शिकवलेले आहे. चार वर्ण असल्यामुळे त्या पद्धतीचे आचरण आणणे आणि त्या पद्धतीच्या आचरणाने प्रत्येकाला काही स्वतंत्रपणाने करता येणार नाही. पहिल्या वर्गाचे आचरण निराळे असेल, दुसऱ्या वर्गाचे आचरण निराळे असेल, तिसऱ्या वर्गाचे निराळे असेल, चौथ्या वर्गाचे निराळे असेल. पण हे जरी परमेश्वराने निर्माण केले असले तरी मानवांच्या सुखसोयींसाठी ह्या कल्पना उत्पन्न झालेल्या आहेत.
तेव्हा मानवाने ही गोष्ट फार महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे
की हे माझे गुरु, हे त्याचे गुरु, हे त्याचे गुरु अशी भावना कुठेही आपल्या अंतःकरणात येता कामा नये. आणि ही भावना आपल्या अंतःकरणात आली तर आपण मानव म्हणून जगायला पात्र नाही. मानवामध्ये अतिउच्च विचार करणारे आणि अतिउच्च विचार करून त्याप्रमाणे वागणारे जे मानव आहेत त्यांना ईश्वर आधी जवळ करतो. आजकालच्या काळामध्ये निरनिराळे धर्म पाहायला मिळतात, पण त्यात भावना आहेत. जसे औषधाला भावना द्यायची पद्धत असते तसेच त्या आयुर्वेद शास्त्रामध्ये त्याचे विशेष महत्त्व आहे.
पण औषधाला नाव भावनेचे नसते, औषधाचे असते, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे.
आपल्या गुणानंतर आपल्याला भावना येतात. आपण सत्वगुणी असलात तर सत्वगुणांच्या भावना येतील, रज तम हे गुण असतील तर त्या प्रकारच्या भावना येतील. आणि त्या भावना जेव्हा आपण व्यक्त करायला लागतो त्यावेळेला वृथा अभिमान आपल्या अंतःकरणात उत्पन्न होतो.
आणि हा वृथा अभिमान जर आपल्या अंतःकरणात भावनेबरोबर सांभाळताना न आल्यास दुधात मिठाचा खडा घातल्यासारखे होईल.
ईश्वर ही शक्ती तुम्ही लोकांनी अनुभवलेली नाही, पण मी अनुभवलेली आहे. ईश्वर ही शक्ती विधायक शक्ती आहे, ती कुठेही विध्वंसक वृत्तीची शक्ती नाही. तेव्हा मला वाटते जीवनामध्ये आपल्या अंतःकरणामध्ये ती वास करून आहे. ती विधायक स्वरूपाचा वास करण्यासाठी ती त्या ठिकाणी आलेली आहे. जसे आपण जर तलवार जवळ बाळगली तर प्रसंगी त्याचा उपयोग करायचा की जो समोरून येईल त्याच्यासाठी उपयोग करायचा, तसे आपल्या धर्माबद्दल, आपल्या गुरूंबद्दल कोणीही अपशब्द काढला तर आपण त्याला सुनवायचे, ती तलवार कोणी वापरू नका हं. त्याला हे सांगायचे की तुला हे समजले नसल्यामुळे तू असं बोलतोस. परमेश्वराचे एकच रूप आहे, तो काय करतो, अव्यक्तातून व्यक्त होतो व व्यक्तातून पुन्हा अव्यक्त होतो. याला सृष्टीचे कालक्रमण म्हणतात. ज्या वेळेला व्यक्त होतो त्यावेळेला सर्व लोकांजवळ आणि ज्या वेळेला अव्यक्त होतो तेव्हा लोकांना भावना यायला लागतात. तेव्हा प्रत्येक मानवाने असे लक्षात ठेवले पाहिजे की आपण ईश्वराची उपासना करतो. कोणी गुरु उपासक आहेत, गुरूंना सुद्धा ईश्वरासमान समजावे ही भावना प्रत्येकाच्या मनात जर निरनिराळे असेल तर माझ्या कल्पनेप्रमाणे ती व्यक्ती निश्चितच अर्धवट आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.